तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त सीन आपल्याला पाहावयास मिळणार आहे. मित्रांनो, नुकताच स्टार प्रवाह वाहिनीने एक प्रोमो सध्या समोर काढलेला आहे. तर या प्रोमोमध्ये पाहायला भेटत आहे सायलीला अखेर घरच्यांनी माफ केलं आहे. मित्रांनो, मधुभाऊंना देखील घरात बोलवलेलं असतं आणि कल्पना आणि पूर्णाची आता मात्र सायलीला मिठी मारून रडत असतात. त्या बोलत असतात की आम्ही चुकलो, आम्हाला माफ कर, आम्ही तुझ्याशी इतकं वाईट वागलो, परंतु तू आमच्याशी कधीही या ठिकाणी एक शब्दाने देखील वाईट वागलेली नाहीस, असं बोलून त्या आता मात्र सायलीची समजूत काढत असतात. मित्रांनो, सायलीने शेवटी त्यांचं मन जिंकलेलं असतं. काहीतरी एक वेगळा प्रसंग तिकडे घडलेला असतो मित्रांनो. त्यामुळे मात्र कल्पना आणि पूर्णाईने अचानकपणे सायलीला माफ करण्याचा निर्णय घेतलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं झालंय काय येणाऱ्या पुढील एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तोपर्यंत तुम्हाला महत्त्वाची माहिती मी सांगितलीच की सायलीला आता मात्र माफ करण्यात आलेलं आहे आणि सायली आता घरामध्ये सगळ्यांसोबत छान प्रकारे राहू लागते. मित्रांनो, ही बातमी देखील प्रियाच्या कानावरती जाते आणि तिचा जळफळाट होऊ लागतो आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये पुन्हा एकदा प्रिया तिचा छळ सुरू करणार आहे. तर येणारे काहीतरी असे एपिसोड असणार आहेत मित्रांनो. जर तुम्हाला आणखी पुढील भागांची माहिती जाणून घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईबही करून घ्या. धन्यवाद.